आणि उपमुख्य कार्यकारी डॉक्टर संदीप भोसीकरजी, मुख्य लेखा व वित्त विभागाचे सर प्रकाश दासेजी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आणि ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, आपल्या संस्थेचे माननीय अध्यक्ष माननीय जाडेजी, सचिव माननीय इतकेजी, उपाध्यक्ष माननीय सोळंकेजी, घनसावंतजी, गव्हाणे साहेब, इंगळेजी, गावंडेजी, चौधरीजी, जाधवजी, जाबाडेजी, DR Shelke, Shrimati PR Boradeji, Shrimati SM Bhosaleji, शहाणाजी आणि बनेजी, सर्व संचालक मंडळ, सर्व सभ्य, सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम ज्यांनी उत्कृष्ट कार्य केलं त्या सर्व शिक्षकाचे, सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्याचे, वैद्यकीय क्षेत्राचे, वित्त विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना त्यांचं अभिनंदन करतो. जिल्हा परिषदला एवढे पुरस्कार असतील, फार मोठे पुरस्कार आपण खूप काम या ठिकाणी काम केलेलं आहे. ग्रामीण क्षेत्रामध्ये काम करणारी जिल्ह्यामध्ये जर कोणती संस्था, एकमेव संस्था असेल ती या जिल्हा परिषदची कर्मचाऱ्याची संस्था आणि त्याच्यानंतर ही बँक आहे आमची, जी ग्रामीण क्षेत्रामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारी संस्था आहे. आज आपल्या क्रेडिट सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या आपला प्रगती पाहून एक अत्यंत आनंद झालेला आहे की गेल्या 5 वर्षापासून आपण सतत या सोसायटीला अवर्ग मिळालेला आहे. तुमच्या सर्व संचालक मंडळाचं, सर्व सभासदाचं सहकार्य केल्यामुळेच हा पूर्ण अवर्ग आपल्याला सातत्यानं मिळत आहे. याचा ऑडिट वर्ग अ आहे, ते एकदम चांगली संस्था आपल्याला पूर्ण त्याचं मूल्यांकन त्याचं समजलं जातं. आपल्याला कल्पना असेल की 2024-25 अर्थसंकल्पामध्ये जवळपास जे सभासद आहेत, 4800 सुरुवातीला सभासद होते, ते सभासद 4400 या ठिकाणी झालेले सध्या. भागभांडवल सदस्य संख्या कमी असली तरी भागभांडवल सातत्यानं वाढत चाललेलं आहे. आपलं डिपॉझिटही फार मोठ्या संख्येने वाढत चाललेलं आहे आणि म्हणून सातत्यानं आपली संस्था ही प्रगतीपथावर आहे. आमच्या बँकेचं कर्ज गेल्या वर्षी आपण सांगितल्याप्रमाणे एक अर्धा टक्का आम्ही कमी केलेला आहे. गेल्या वर्षी आपल्याला सांगितलं होतं की 12.5% होतं, पण अर्धा टक्के कमी करून आता 12% केलं.
साहेबांनी दिलेला शब्द पाळलेला आहे.
आणखी दिवसेंदिवस जशी जशी तुमची प्रगती होईल त्याच्याबरोबर आमची प्रगती झाली पाहिजे, तर आणखी तुम्हाला कमी या ठिकाणी कन्सिडर करू. आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो की जिल्हा परिषदचे संस्थेचा जे काही आता दोन्ही मुख्यमंत्री कार्यक्रम गुणशेखर साहेबाला, चव्हाण साहेबाला आणि आता वित्त विभागाचे जास्ती साहेब आले, त्यांना विनंती राहील की आपल्या जिल्हा परिषदेचे जे डिपॉझिट आहे, मागच्या वेळेस होतं आमच्याकडं, पण राजकीय कारणामुळे ते काही कमी झाले नाही. तुमच्या जर जिल्हा परिषदला जर सगळ्या ठिकाणी जर जिल्हा परिषदेचं डिपॉझिट जर जिल्हा परिषद मध्यवर्ती बँकेमध्ये आपण दिलं तर फार मोठी सवलत आम्हाला आपल्या बँकेला, आपल्या सभासदाला देता येईल. त्याचं कारण असं आहे की आज आमच्याकडं इंडिव्हिज्युअल सभासद जवळपास म्हणजे इंडिव्हिज्युअल सभासदाला आम्ही एका दिवसामध्ये 25 लाख रुपये देतो. त्याच्यात कुठल्या प्रकारचे शेअर्स कापत नाहीत, कुठल्या प्रकारचं डिपॉझिट त्या ठिकाणी घेत नाहीत आणि त्यांना 25 लाखापर्यंत आम्ही या ठिकाणी, जसे आता संस्थेने 10 लाखाची मदत आहे तुमची, ते आम्ही 25 लाख देतो, त्याला कुठलंही डिपॉझिट नाही, कर्ज नाही, काय नाही. मी विनंती आपल्याला संस्थेला करेन की बँकेने जशा प्रकारचा कार्यक्रम कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये राबवला आहे, आता वसुलीच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा कसं होतं की कर्मचाऱ्याचा पगार आला ते कपात करायचा, हे करायचा, त्याच्यानंतर कोणी म्हणतं नाही नाही मला जरा अडचण आहे, या महिन्यात काही कापू नका, त्या महिन्यात कापू नका. त्याच्यामुळे काय झालं की 550 कर्मचारी तुमचे हे गेल्या 5 वर्षापासून थकबाकीत आहे, म्हणजे टोटल इलाजमध्ये ते थकबाकी. आता आम्ही सिस्टीम केलेली आहे की पगार आल्याबरोबर सगळे जिथे तिथे फटाफट फट कपात करून काही सोसायटीमध्ये जाईल, कशामध्ये काही जाईल आणि उरलेले पैसे त्याच्या खात्यामध्ये जाईल. एक पूर्ण सॉफ्टवेअर डेव्हलप करून आपण या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं तुम्हाला सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे आता वसुलीला तुम्हाला कुठल्या प्रकारची अडचण या ठिकाणी राहणार नाही. मी एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करेन की आम्ही काय करतो की ज्या सभासदाला मला समजा कर्ज दिलं 25 लाखाचं, त्याचं तर तुम्ही इन्शुरन्स ते स्वतः करतात कर्जापुरतंच, परंतु त्याच्या ॲक्सिडेंटल इन्शुरन्सचा प्रीमियम आम्ही बँक भरते 25 लाखाचा. एखादा सभासद म्हणजे आतापर्यंत 11 मृत्यू पावलेले आहेत ॲक्सिडेंटलनं, ज्यांना आम्ही कर्ज दिलं आहे, त्याच्या कुटुंबाला कर्ज व्यतिरिक्त सुद्धा आम्ही 25 लाख त्याच्या कुटुंबाला मिळालेले आहे. ही योजना आपल्या सोसायटीने सुद्धा राबवली पाहिजे. म्हणजे प्रीमियम नाही, तुमचं कर्जापुरतं नाही, कर्जाचं तर करताच करता, पण याचा इन्सिडेन्टल त्याचं वेगळं लाईफच्या संदर्भात केलं पाहिजे. ही सूचना मी या ठिकाणी करतो.
आज मला एक सांगायला अत्यंत आनंद वाटतो की गेल्या 4-5 वर्षापासून आमची बँक, आपली बँकसुद्धा जवळपास ऑडिटवर उभं आहे. मी ज्यावेळेस चेअरमन झालो त्यावेळेसपासून जवळपास 800 कोटी डिपॉझिट आमचं वाढलेलं आहे आणि आता 2010 कोटी रुपये आपल्याला गेल्या वर्षीचा अर्थसंकल्पमध्ये आम्ही झालेला आहे. यावर्षी 2500 कोटीपर्यंत आम्ही जाऊ अशा प्रकारचा या ठिकाणी विचार करतो. म्हणून बँकेची जशी जशी प्रगती होती, जशी जशी नवीन नवीन आपण धोरण आपण आपल्या सभासदाला कसं द्यायचं, मदत करायची त्या दृष्टिकोनातून. दुसरा साहेब, आम्ही एक फार मोठा म्हणजे शासनाचा एक हे वापरतो की प्राईम मिनिस्टरच्या विमा खंडाच्या संदर्भामध्ये ॲक्सिडेंटल इन्शुरन्स असो का लाईफ इन्शुरन्स असो, त्याचा प्रीमियम शासन भरतो. ज्याचं 50 वर्षाच्या आत जे शेतकरी आहेत, जे सभासद आहेत त्यांचा प्रीमियम, परंतु आतापर्यंत 1.5 लाख आमच्या ते शेतकरी सभासद आहेत आणि 1.5 लाख निराधार लोक आहेत ज्याचा इन्शुरन्स माहिती नाही. शेतकऱ्याचा ॲक्सिडेंट झाला तर 2 लाखापर्यंतची मदत पण तिथे मिळत नाही. फक्त 10,000 लोकांनी फक्त आतापर्यंत त्यांनी हे केलेलं होतं. मग आम्ही काय केलं, 4 वाजेपर्यंत बँक ठेवायची आणि कर्मचाऱ्यांना 7 वाजेपर्यंत राहायचं आणि ज्या लोकांचे इन्शुरन्स शासनाकडे लिंक केलेलं नाही ते लिंक करून घ्यायला आम्ही आणि 10,000चं एका त्या शासनाच्या योजनेच्या संदर्भात सामाजिक काम करताना, जसं तुम्ही सामाजिक काम करता, आज लोकांचा ज्याने उत्कृष्ट कार्य केलं त्याच्याबद्दल सत्कार केला, एक सामाजिक त्यांच्यामध्ये प्रोत्साहन देण्याचं काम तुम्ही सातत्याने करा. तुमचं त्याबद्दल खूप चांगल्या प्रकारचं संचालक मंडळाचं अभिनंदनच आहे. आणखी आपली संस्था वाढवा आणि चांगल्या प्रकारच्या संस्थेमध्ये काम करण्याच्या संदर्भामध्ये आपण सातत्यानं सभासदांना सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. जे आता NPA आहे, आता मी म्हणजे NPA sir म्हणजे NPA बद्दल काय बोलू नका. अरे NPA मध्ये बोलल्याशिवाय तुमची संस्था आणखी चांगली कशी होईल? आमचा NPA जिल्हा मध्यवर्ती बँकेचे 1.5 लाख सभासद आहेत. तुमचे किती आहेत? 4,400. आमचा 1.5 लाखाचा NPA म्हणजे जे 0 NPA आणि ग्रॉस NPA फक्त 6.5 आहे. एवढ्या मोठ्या शेतकऱ्यासंदर्भात 0 NPA. पण तुमचा जर NPA 0 करायचा असेल तर सभासदांना सुद्धा त्याला सहकार्य केलं पाहिजे. आपली संस्था, आपली बँक हे जर चांगल्या प्रकारचं आणखी जर काम करायचं असेल तर त्याला अधिकाऱ्याचं सुद्धा पूर्ण म्हणजे तुमच्या CO साहेब, CO madam, तुम्ही सगळे अधिकारी यांचं सुद्धा सहकार्य आणखी वेगळ्या वेगळ्या योजना करून आपल्या पतपेढीला कसं काय आणखी सहकार्य करण्याचं काम हे सातत्यानं आपण करावं अशा प्रकारची विनंती करतो. खूप कार्यक्षम अधिकारी जिल्हा परिषद आपल्याला लाभलेले आहेत, याचा फायदा आमच्या बँकेला होऊ द्या काहीतरी.
त्याचा पर्यायानं तुमच्या सभासदाला फायदा होणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझा आणखी आमच्या सर्व सहकाऱ्यांचा, सर्व सन्माननीय लोकांचा सत्कार आपण या ठिकाणी केला. आपले खूप खूप आभार. मला मुंबईला जायचं होतं, दुधाटे साहेबांचा, संचालक मंडळ सगळ्याचा आग्रह होता, त्यामुळं मी मुद्दाम आपण या ठिकाणी आलो. तुमचं कौतुक बघण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही फार चांगल्या प्रकारचं काम केलं, उत्कृष्ट लोकांचा सन्मान या ठिकाणी केला, त्याबद्दल सगळ्याचे आभार व्यक्त करतो आणि मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद.